श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, हे घेतलेले आहे मी बेसन. आज मी करत आहे कढी आणि हे घेतलेले आहे बेसन मी. आणि हे आहे आपल्या घरच्या गाईचे दही, आपल्या राधीचे दही आहे. दही बघा किती छान झालेले आहे. आणि आता मी दही टाकून घेते ह्यात आणि सगळ्या गाठी मिक्स करून फोडून घेणार आहे. दही फेटून घेणार आहे, मिक्स करणार आहे सगळं मस्तपैकी मिक्स करून घेतलेले आहे मी त्यात. आता मीठ टाकत आहे, हे बघा मीठ टाकून घेते. दोनदा टाकले, थोडे कमी वाटले होते म्हणून डबल टाकले आणखीन. आणि आता हे मिक्स करून घेत आहे. दही मिक्स करून घेतलेले आहे मीठ टाकल्यावरती. बेसन आणि दही मिक्स करून घेतलेले आहे. आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत कुटून घेतलेल्या. आणि आता ह्यात कढीपत्ता ह्या प काढून घेतलेला आहे. कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर कुटून घेतलेले आहे. तेल तापत ठेवले होते, त्यात टाकलेले आहे जिरी. आणि आता टाकत आहे मोहरी. जिरी मोहरीची फोडणी चांगली तडतडू देणार. आणि आता टाक टाकायचं आहे लसूण, मीठ, कोथिंबीर कुटलेले मीठ टाकायचं आहे. आणि हे चांगलं हे झालं की कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकला, आता कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता टाकला की मिक्स करून घेणार आहे चांगला हलवून. आणि हे चांगलं हे तळसला की ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकणार आहे. हे टाकलेले आहे हळद. आता मी हळद टाकते, थोडी हळद टाकलेली आहे. आता मी आता हळद मिक्स करून घेते. हळद मिक्स केलेली आहे ह्यात. आणि आता हिरव्या मिरच्या मी कुटून घेतलेल्या होत्या आधीच, ते टाकत आहे. हिरव्या मिरच्या मिक्स करत आहे. आणि ह्या चांगल्या हिरव्या मिरच्या परतू देणार आहे. ला हिरव्या मिरच्या लालसर झालेल्या आहेत, आता परतून घेतलेलं आहे सगळं मिक्स. आणि आता ह्यात कढीला फोडणी देत आहे मी. हे टाकलेले आहे मी कढी, दही आणि बेसन मिक्स करून घेतलेले. मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि आता कढीला काही उकळी येऊ द्यायची नसते. हा बघा किती छान कड आलेला आहे आणि इतकी मस्त लागते कढी. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. हे बघा कढी किती छान झालेली आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणखीन अशाच नवनवीन रेसिपी बघायला आव आवडतात का. आणि बघा किती छान झालेली आहे कढी.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, असंच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झालेले आहे ते.